वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणना म्हणजे विद्येचा कारक आणि बुद्धिदाता सर्वांच्यासाठी अत्यंत महत्वाचा. त्याचं स्मरण करून आपण आपल्या उपनिषद वाचनाला प्रारंभ करतो आहोत. ब्रह्म ब्रह्मविद्येचं स्वरूप काय यावर चर्चा चालू आहे. ब्रह्मविद्या, पराविद्या आणि अपराविद्या यामध्ये काय फरक? आत्मा कसा आहे? आत्मा हा अकार्यत्वात, तो कार्य नसल्यामुळे त्याला कारण नाही, म्हणून आत्मा हा अगोत्र आहे. आत्मा गोत्र रहित आहे हे आपण काल बघितलं. अगोत्र, आत्मा गोत्र रहित आहे. अग्राह्यम कर्मेंद्रिय अविषयम इति एतत्, आत्म्याचे ग्रहण करता येत नाही, तो पाहता येत नाही, घटपटादिवत आत्मा दृश्य नाही, ग्राह्य नाही. व्यवहारामध्ये वाक, पाणी, पात, वायू, उपस्थानी या पंच कर्मेंद्रियाच्या साह्याने आपण विषयाचे ग्रहण करतो, परंतु आत्मा कर्मेंद्रियाचा विषय होऊ शकत नाही, कारण आत्मा अदृश्य आहे. आत्मा अदृश्यम आहे, ते स्वरूप अदृश्य आहे. बुद्धी आणि इंद्रिय म्हणजेच पंचेंद्रिय, स्तोत्र, वक, चक्षु, रसना, प्राणेंद्रिय ही जी पंचेंद्रिय यांना जे स्वरूप अदृश्य आहे ते दृश्य विषय आहे. ते बाह्य आणि दृश्य असल्यामुळे पंचेंद्रियाच्या साह्याने ते जाणले जातात. पंचेंद्रियाच्या साह्याने शब्द, स्पर्श, रूप, रसगंध या पाच विषयांचे ज्ञान होते. पाच इंद्रियाच्या माध्यमातून बुद्धी म्हणजे निवृत्त चित्तवृत्ती त्या त्या विषयापर्यंत जाते, विषयाला व्याप्त करते आणि तदनुसार होते, त्या विषयाचे ज्ञान होते. परंतु आत्मा हा अदृश्य म्हणजे इंद्रिय अगोचर आहे, म्हणजे तो द्रष्ट्याचा विषयच होऊ शकत नाही. या ठिकाणी श्रुती <coughs> जी पराविद्या सांगितली तीच या मंत्रामधून स्पष्ट करते. या ठिकाणी श्रुती अक्षर स्वरूप असणाऱ्या ब्रह्माची अनेक विशेषणे सांगते आणि त्यामुळे बुद्धीमध्ये एकत्रित करून श्रुती जी वस्तू काही सिद्ध झालेली आहे ती बुद्धीला समजलेली आहे. या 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 सर्वनामातून ब्रह्मस्वरूप प्रतिपादित करते.
तेव्हा हा दुसरा मंत्र आपण या मुंडकोपनिषदातला बघत आहोत. यत यद्रेश्यमग्राह्य मगोत्रम वर्ण वर्णमचक्षुस्तोत्रम तदपानिपादम नित्यं विभुं सर्वगतं सुसूक्ष्मं तदव्ययं यद् भूतयोनिं परिपश्यन्ति धीरा. ते अदृश्य, अग्राह्य, गोत्ररहित, वर्णरहित, चक्षु आणि कर्णरहित, हस्तपादारहित, अविनाशी, व्यापक, सर्वव्यापी, अत्यंत सूक्ष्म, अव्यय, व्ययरहित, सर्व भूतमात्राचे कारण आहे. ते स्वरूप धीर विवेकी पुरुष सर्व बाजूनी सर्वांगाने अंतर्बाह्य पाहतात, त्या स्वरूपाचे ज्ञान प्राप्त करतात. तो म्हणजे आत्मा आहे. ईदृशमक्षरम यया विद्यायाधिगम्यते सा पराविद्येति समुदायार्थ असं म्हटलेलं आहे. त्यामुळे आत्मा अदृश्यम आहे, अग्राह्यम आहे, अगोत्रम आहे, अवर्णन आहे. आत्माला वर्ण नाही. वर्णते इति वर्णा, ज्याच्या सहाय्याने वस्तूचे वर्णन केले जाते त्याला वर्ण म्हणतात. कोणत्याही वस्तूचे वर्णन करायचे असेल त्या वस्तूच्या द्रव्य धर्माचे वर्णन केले जाते. स्थूल, कृश, पांढरी, काळी, लठ्ठ वगैरे वर्णन केले जाते. परंतु आत्मा वर्ण आहे. वर्णन करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या जाती, वर्ण, धर्म, रंग, रूप, क्रिया, विकार या सर्व लक्षणांचा आत्मवस्तूमध्ये अभाव आहे. तो अवर्ण असल्यामुळे त्याचा कोणत्याही प्रकारे क्षय होत नाही, म्हणून त्याला अक्षर म्हणतात. किंवा अवर्ण म्हणजेच ज्याचे शब्दाच्या साहाय्याने वर्णन करता येत नाही असे शब्दातीत असणारे स्वरूप आहे. अचक्षु श्रोत्रम, आत्मा चक्षु आणि स्त्रोत्र श्रोत्र रहित आहे. म्हणजेच आत्मा पंचज्ञानेंद्रिया रहित आहे. आत्म्याला डोळे नाहीत आणि कानही नाहीत. सर्वसामान्यतेने सर्व जीव डोळ्याने रंग रूप पाहतात, कानाने शब्द ग्रहण करतात. म्हणजे थोडक्यात कर्ण, वाक, चक्षु, जिव्हा आणि घ्राणेंद्रिय या पाच ज्ञानेंद्रियाच्या साहाय्याने शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या पंचविषयाचे ज्ञान प्रत्येकाला होते. विश्वाचे ज्ञान घेण्यासाठी सर्व जीव या पंचेंद्रियावर अवलंबून आहेत. डोळे असतील तर पाहू शकेन, कान असतील तर ऐकू शकेल, म्हणजे ज्ञानासाठी मी इंद्रियावर अवलंबून आहे.
बाह्य विषयांच्या ज्ञानामध्ये ही इंद्रिये साधन असल्यामुळे ते ज्ञान इंद्रियांनी मर्यादित परिच्छिन्नित आहे, त्यामुळे ते सर्व अल्पज्ञान आहे. मात्र श्रुती या ठिकाणी आत्मा चक्षुश्रोत्र रहित आहे असे सांगते. अन्य श्रुती सुद्धा सांगतात यः सर्वज्ञ सर्ववित इत्यादी चेतना तत्व विशेषत्वात प्राप्तम. सर्वज्ञ आणि सर्ववित या चैतन्याचे विशेष धर्म सांगितलेले आहेत. म्हणून तो आत्मा संसारी जीवाच्या प्रमाणे डोळ्याने पाहतो, कानाने ऐकतो असे जर म्हटले तर त्याचे ज्ञान सुद्धा परिच्छिन्न मर्यादित होईल आणि त्याचे सर्वज्ञत्व इंद्रियांनी जर मर्यादित झाले तर काळाच्या ओघात हळूहळू तो अल्पज्ञ परिच्छिन्न होईल. परंतु चैतन्याचे सर्वज्ञत्व इंद्रियावर अवलंबून नाही. म्हणून इथे सांगतात की आत्मा पंच ज्ञानेंद्रिया रहित आहे, तो चक्षु आणि श्रोत्र रहित आहे. येथे शंका येईल की आत्म्याला इंद्रियच नसतील तर तो आत्मा पाहतच नाही का, ऐकतच नाही का? यावर श्रुती उत्तर देते, पश्यत्य चक्षु सश्रोणोच्च कर्ण. ज्याला डोळे नाहीत तो पाहतो आणि ज्याला कान नाहीत तो ऐकतो. म्हणजे या श्रुतीमधून सांगितले की तो ज्ञानासाठी इंद्रियाच्या वर अवलंबून नाही, म्हणजेच ऐकणे पाहणे त्याच्या क्रिया इंद्रियावर अवलंबून नसून इंद्रियांनी परिच्छिन्न असून या सर्व क्रिया अत्यंत स्वतंत्र आहेत. म्हणून श्रुती अचक्षु अश्रोत्रम यामधून सर्व ज्ञानेंद्रियाचा आत्म्यामध्ये निराश करते. म्हणजेच आत्मा स्वतः स्वयंभू, स्वयंसिद्ध, स्वतंत्र आणि परिपूर्ण आहे हे सिद्ध करते. अपाणिपादम, आत्मा हातपाय रहित आहे, त्याला हात नाही पाय नाही, म्हणजे पंचकर्मेंद्रिय रहित आहे. वाक पाणी पात वायू उपस या पंच कर्मेंद्रियाचा आत्म्यामध्ये अभाव आहे. म्हणजेच थोडक्यात आत्म्यामध्ये सर्व क्रियांचा अत्यंत अभाव आहे. कर्मेंद्रिय नसल्यामुळे आत्म्यामध्ये आदान प्रदानादी गम गमनागमनादी प्रजननादी या सर्व क्रियांचा अत्यंत अभाव आहे. याप्रमाणे या ठिकाणी कमलाबाई.
कर्मेंद्रिय नसल्यामुळे आत्म्यामध्ये आदान प्रदानादी, गमनागमनादी, प्रजननादी सर्व क्रियांचा अभाव आहे. याप्रमाणे या ठिकाणी श्रुती सोपाधिकत्वाचा निराश करते आणि आत्म्याचे निरुपाधिक स्वरूप नैष्कर्म्यत्व सिद्ध करते. नित्यम आत्मा नित्य आहे, शाश्वत आहे. आत्मा ग्रहण करता येत नाही, आत्मा स्वतः ग्रहणही नाही. व्यवहारामध्ये आपल्याला ग्राह्य आणि ग्राहक संबंध दिसतो. शब्द हे ग्राह्य आहेत आणि शब्दांना ग्रहण करण्यासाठी इंद्रिय ग्राहक आहेत. मात्र आत्मा हा अग्राह्य आहे म्हणजे तो इंद्रियाचा विषय नाही आणि आत्मा अग्राहक आहे म्हणजे तो इंद्रियही नाही. म्हणून आत्मा हा नित्य आहे. भगवान गीतेमध्ये हाच सिद्धांत सांगतात. जे जे ग्राह्य आहे आणि जे जे ग्राहक आहे ते सर्व अनित्य आहे. भगवान म्हणतात मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुख दुःखदा आगमापायिनो नित्यास्तांति तिक्षस्व भारत. दुसरा अध्याय चौदावा श्लोक. हे कुंतीपुत्र अर्जुना, इंद्रिये अनित्य आहेत, विषय अनित्य आहेत, म्हणून इंद्रिय आणि विषयांचा संयोग सुद्धा अनित्य क्षणभंगुर आहे. अनेक विषय येतात आणि जातात, त्या अनुषंगाने निर्माण होणारे प्रसंग सुद्धा येणारे आणि जाणारे आहे. जे जे इंद्रिय आणि विषय यांच्या संयोगातून निर्माण होते ते सर्वच येणारे आणि जाणारे असल्यामुळे अनित्य नाशवान आहे. विश्वामधील सर्वच निर्मित कार्य नाशवान आहे, परंतु आत्मा हा नित्य आहे, कारण तो अग्राह्य आहे आणि अग्राहक आहे. विभूम आत्मा विभू आहे, तो ब्रह्माजी पासून स्थावरांतपर्यंत सर्व वेदांनी उत्पन्न होतो, त्याला विभू असे म्हणतात. आचार्य म्हणतात अनेन जीवेन आत्मना अनुप्रविश्य नामरूपे व्याकरणवादी शंकर भाष्य शंकर भाष्य. आत्मा अनेक नामरूपाच्या मधून व्यक्त होतो. या ब्रह्मादीपी ब्रह्माधिपिपीलिकांत तनुषु प्रोता जगत साक्षिणी. आत्मा ब्रह्माजी पासून पिपीलिकापर्यंत सर्व प्राणी मात्रामध्ये साक्षी रूपाने अनुष्ठित आहे. उपाधीमध्ये भेद आहे परंतु चैतन्यामध्ये कोणताही भेद नाही. एक एव हि भूतात्मा भूते भूते व्यवस्थिता एकदा बहुधा चैव दृश्यते जलचंद्रवत. एकाच चंद्राचे बिंब अनेक बादल्यामध्ये पाण्यामध्ये असले तरी प्रत्यक्षात बिंबस्थान हे चंद्र मात्र एकच आहे. एकच चंद्र अनेकत्वाने विविधत्वाने भासतो, विविधम भवती इति विभू. तसेच एकच आत्मा सर्व उपाधीच्या मध्ये अनुस्यूत आहे म्हणून त्याला विभू असे म्हणतात. सर्वगत आहे आत्मा, सर्वगत आहे, तो आकाशाप्रमाणे सर्वव्यापी आहे. यथा सर्वगतम सोक्षाद आकाशम नोपलिप्यते तथा सर्वत्रावगते देहे तथा आत्मा नोपलिप्यते. यथा आकाशस्थितो नित्यं वायु सर्वत्र गो महान. यथा आकाशस्थितो नित्यं वायु सर्वत्र गो महान तथा सर्वाणि भूतानि मस्ता नित्यपधारय. ज्याप्रमाणे सर्वगामी महान वायू आकाशामध्ये स्थित असतो त्याप्रमाणे सर्व भूतामध्ये सर्व भूत मात्रे माझ्यामध्ये स्थित आहे. आकाश संपूर्ण विश्वाला अंतर्बाह्य व्याप्त करते. आकाश नाही असे स्थानच या विश्वात नाही. जे जे काही आहे ते सर्वच आकाशामध्ये आहे. सर्व क्रिया आकाशामध्ये घडतात. जाणे, येणे, उठणे, बसणे, स्पर्श करणे, सर्व क्रिया, सर्व विषय या सर्वांच्याच आकाशाने अंतर्बाह्य व्याप्त केलेले आहे. म्हणून आचार्य म्हणतात आता शून्य बहिशून्य शून्य कुंभ इवांबरे. ज्याप्रमाणे घटाच्या आत बाहेर वर खाली सर्व दुनिया आकाशात आहे. आकाशाने घटाला अंतर्बाह्य व्याप्त केलेले आहे, त्याप्रमाणे आत्म्याने सर्वांना अंतर्बाह्य व्याप्त केले आहे. म्हणून आत्म्याची व्याख्या केली जाते अनोक्ती व्याप्तोक्ती इति आत्मा. जो प्राप्त केला जातो आणि जो सर्वांना व्याप्त करतो त्याला आत्मा म्हणतात. असे लाटेच्या अंतर्बाह्य फक्त पाणीच आहे. लाट म्हणजे केवळ एक नाव आणि रूप आहे. भाष्यकार म्हणतात यथा तोय तरंग सद्बुदा दया तोय सत्तया सत्तावंता भूत्वा तोये एव तिष्ठन्ति. ज्याप्रमाणे पाण्याच्या मध्ये तरंग, लाटा, बुडबुडे पाण्याच्या सत्तेने सत्तवान होतात, पाण्यामध्येच राहतात. लाटेला स्पर्श करणे म्हणजे पाण्याला स्पर्श करणे आहे. तसेच या संपूर्ण विश्वामध्ये चराचरामध्ये चैतन्य आहे. आपल्या सर्वच क्रिया व्यवहार या सर्वांना चैतन्य हे एकच अधिष्ठान आहे.
चैतन्याशिवाय एखादी वस्तू, एकही विषय, कोणताही जीव अस्तित्वामध्ये असू शकत नाही. म्हणून परमपूज्य स्वामीजी सतत तीन वाक्य सांगतात, विश्व हे चैतन्यापासून दूर नाही, चैतन्याच्या बाहेर नाही आणि चैतन्यापासून भिन्न नाही. श्रुती म्हणते ओम सहस्त्र शीर्षा पुरुषा सहस्त्राक्षा सहस्त्रपात सभूमी विशतो कृत्वा अत्यतिष्ठ दशांगुलम. आत्म्याला हजार शीर्षे हजार पाय असून त्याने या संपूर्ण पृथ्वीला, भूमीला सर्व बाजूने व्याप्त केले आणि व्याप्त करून सुद्धा तो या सर्वांच्याही अतीत आहे असे सांगून श्रुती पुढे जाते आणि म्हणते सुसूक्ष्मम, ते स्वरूप अत्यंत सूक्ष्म आहे. आत्मा सूक्ष्म, सुसूक्ष्म, सुसूक्ष्मात अपि सुसूक्ष्म, अनोरणीयान सूक्ष्मापेक्षा ही अत्यंत सूक्ष्म आहे. अनोरणीया वेगळा, तुका आकाशा वेगळा, अत्यंत सूक्ष्म का बरे? कारण सर्व व्यापकत्वात जेवढी वस्तू व्यापक असते तेवढी ती सूक्ष्म असते. आत्मा सूक्ष्म आहे कारण तो स्थूल नाही. आत्मा स्थूल नसल्यामुळे तो सूक्ष्म आहे. मग पुढचा प्रश्न, आत्मा स्थूल का बरे नाही? तर सांगता स्थूलत्वा कारणानी तद अभवात सुसूक्ष्मम. स्थूल होण्यासाठी जी कारणे आहेत त्या कारणांचा आत्म्यामध्ये अभाव आहे. मग पुढचा प्रश्न, जी कारणे ती कारणे कोणती? तर शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे पाच विषय स्थूल होण्याला कारण आहे. या कारणाचाच आत्म्यामध्ये अभाव आहे. आत्मा हा शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध रहित असल्यामुळे आत्मा अत्यंत सूक्ष्म आहे. शब्द ही पंचविषय, हे आकाश, वायू वगैरे पंचमहाभूतांना उत्तरोत्तर क्रमाने स्थूल होण्यासाठी कारण होतात. विश्वाची निर्मिती सूक्ष्मापासून स्थूल व स्थूलतर आणि स्थूलतम अशा क्रमाने होते. श्रुती म्हणते सूक्ष्म पंचमहाभूतापासून स्थूल पंचमहाभूते निर्माण होतात. स्थूल पंचमहाभूतामधून शब्दादी पंचविषय निर्माण होतात, म्हणून त्यांना पंचभौतिक म्हणतात. भौतिक म्हणजे निर्माण झालेले विषय. आकाशामध्ये सर्वप्रथम शब्दाची सूक्ष्म अवस्था अनुष्ठित होते, मगच व्यक्तीकरणाला प्रारंभ होतो. आकाशामधून वायू निर्माण होतो. वायू निर्माण झाल्यानंतर त्या दोघांच्या मध्ये स्पर्श व शब्द या दोन गुणांचा आविष्कार होतो. नंतर वायूमधून अग्नी निर्माण झाल्यानंतर त्या अग्नीमध्ये अग्नीचे दोन गुणधर्म रूप आणि रंग आणि त्याच्या पूर्वीचे स्पर्श आणि शब्द हे गुण अनुष्ठित होतात. नंतर अग्नीमधून पाणी निर्माण होत असताना पाण्याचा गुणधर्म रस आणि पूर्वीचे रंग रूप, रंग, स्पर्श, शब्द आणि रस हे गुण अनुष्ठित होतात. सर्वात शेवटी पाण्यामधून पृथ्वी निर्माण झाल्यानंतर पृथ्वीमध्ये पाचही विषय गंध, रस, रूप, स्पर्श आणि शब्द हे गुण अनुष्ठित होतात. या क्रमाने पंचविषयांच्या साह्याने पंचमहाभूतांचे स्थूलीकरण होते. हळूहळू ती पंचमहाभूते अत्यंत स्थूल होतात. म्हणून स्थूलीकरण होण्यासाठी शब्दादी विषयांची आवश्यकता आहे. शब्दादी विषयांच्या साह्याने स्थूलीकरण होणे संपूर्ण विश्व नामरूपाच्या मधून व्यक्त होते आणि संपूर्ण दृश्य विश्वाचा आविष्कार होतो. भगवान म्हणतात, पश्चिमे पार्थ रूपाणी शतशो शत सहस्रशा नाना विधानी दिव्यानी नाना वर्णाकृतीनी च. हे पार्थ, माझी शेकडो हजारो नाना प्रकारची नाना वर्ण आणि आकृतीची दिव्य रूपे पहा. विश्वामध्ये नाना विविध नाना रूपे निर्माण होतात, म्हणून विश्वाची व्याख्या केली आहे. विविध प्रत्यय गोचर विश्वम, ज्या ठिकाणी अनेक विविध विषयांचा अन्वय येतो त्याला विश्व म्हणतात. याप्रमाणे आकाशामधून शब्दादी गुणांच्या साहाय्याने स्थूलीकरण होऊन संपूर्ण विश्वाची निर्मिती झाली. परंतु आत्मा मात्र सूक्ष्म आहे. आत्म्याचे स्थूलीकरण व्हायचे असेल तर त्याच्यामध्ये शब्दादी विषय असणे आवश्यक आहे. परंतु या ठिकाणी भाष्यकार म्हणतात की आत्म्याचे स्थूलीकरण होण्यासाठी कारणीभूत असणाऱ्या शब्दादीचा अभाव असल्यामुळे आत्म्याचे कधीच स्थूलीकरण होऊ शकत नाही, म्हणून आत्मा अत्यंत सूक्ष्म आहे. आत्मा अव्ययम आहे. आत्मा अव्यय आहे. यापूर्वी आत्म्याचे जे जे गुणधर्म सांगितले, अदृश्यम, अग्राह्यम वगैरे या सर्व कारणाच्यामुळे आत्मा अव्यय, व्ययरहित म्हणजेच नाशरहित आहे. न व्ययती इति अव्यया, ज्याचा नाश होत नाही त्याला अव्यय म्हणतात. व्यय प्रमुख्याने प्रामुख्याने तीन प्रकारे होतो. नाही अनंगस्य स्वांग अपचय लक्षणा व्यया संभवती शरीरस्यैव. शरीराच्या अवयवाप्रमाणे अपचय होतो. काळाच्या ओघात झीज होते, अवयव क्षीण होतात, गात्र होतात, जरावस्था येते, शरीर इंद्रिय यांचा क्षय होतो आणि काळाच्या ओघात सर्व शरीर जीर्ण होऊन नाश पावते. परंतु शरीराप्रमाणे आत्म्याचा व्यय होत नाही, कारण अनंग आत्मा हा अवयव रहित आहे. न अपि कोशापचय लक्षणा व्यया संभवती राज्ञ इव. राजाचा खजिना, बँक बॅलन्स ज्याप्रमाणे काळाच्या ओघात नाश पावतो, धनाचा व्यय होतो, याचे कारण धन एक कर्मजन्य आहे. यात कृतकम तत् अनित्यम आत्म्याचा व्यय धनाप्रमाणे होत नाही, कारण आत्मा हे कर्माचे फळ नाही. आत्मा हा प्राप्तस्य प्राप्ती आहे. न कपी गुणद्वारक व्यय संभवती. गुणाच्या द्वारे जो व्यय होतो तो सुद्धा व्यय आत्म्यामध्ये संभवत नाही. व्यवहारामध्ये निलो घटवत इति, निळा रंग हा घटाचा गुण आहे. वस्तूमधील गुणधर्म संपले की वस्तूचा व्यय होतो, म्हणून तरी सर्व वस्तूंना औषधांना एक्सपायरी डेट असते, कारण त्यातील गुण हळूहळू निघून जातो आणि मग त्या वस्तूचा नाश होतो. त्याप्रमाणे आत्म्याचा व्यय होत नाही, कारण अगुणत्वात सर्वात्मकत्वात आत्मा हा गुणरहित आणि सर्वात्मक म्हणजे सर्वांचे स्वरूप आहे. आत्म्याने सर्व भूतांना व्याप्त केले आहे, त्यामध्ये कोणताही व्यय शक्य नाही. असे सांगून श्रुती या ठिकाणी सर्व विशेषणांचा उपसंहार करते आणि सर्वात शेवटचे लक्षण सांगते, भूतयोनिम. आत्मा सर्व भूतमात्रांचे योनी म्हणजे कारण आहे. श्रुती म्हणते त्वमेव केवलम कर्तासी, त्वमेव केवलम धर्तासी, त्वमेव केवलम हर्तासी, तम साक्षात आत्मासी नित्यम. आत्मा सर्वांचे उत्पत्ती स्थिती लय कारण आहे. जो आत्मा आणि अनात्मा यांचा विवेक करतात असे ते धीर विवेकी पुरुष ते आत्म सर्व बाजूंनी पाहतात, म्हणजे सर्व भूत मात्रामध्ये ते स्वरूप पाहतात. भगवान म्हणतात सर्वशच्या हृदय सन्निविष्टा, सर्व प्राणी मात्राच्या अंतःकरणामध्ये आत्मचैतन्य अन्य अन्निविष्ट आहे. आणि श्रुती म्हणते ईशावास्यामिदगम सर्वम यत्किंचित जगत्याम जगत. संपूर्ण हीच अभेदत्वाची दृष्टी आहे. याप्रमाणे आतापर्यंत ज्या अक्षर स्वरूपाचे अद्रेयम अग्राह्यम अवर्ण वगैरे शब्दामधून वर्णन केले ते अक्षर स्वरूप ज्या विद्येने जाणले जाते ती पराविद्या आहे. हाच या संपूर्ण विवेचनाचा सारांश आहे. अदृश्यम अग्राह्यम अवर्णम या सर्व विशेषणामधून सूचित केले जाते की अक्षर स्वरूप निर्गुण निर्विशेष निरुपाधिक क्रिया शून्य विकारी स्वरूप आहे हे सिद्ध होते. मात्र या ठिकाणी अक्षर स्वरूपाच्या सर्व विशेषणाचा उपसंहार करीत असताना श्रुती यद्भूत योनिम असे म्हणते, म्हणजे ते अक्षर स्वरूप या सर्व भूतमात्राचे कारण आहे. या ठिकाणी शंका येते की निर्गुण, निर्विशेष, निरापदिक, निष्क्रिय असणाऱ्या परब्रह्मामधून जगताची निर्मिती कशी होऊ शकेल किंवा अक्षर या जगताचे कारण कसे होऊ शकेल? शास्त्रामधील ही एक प्रसिद्ध शंका आहे. याचे उत्तर येथे दृष्टांताच्या साहाय्याने श्रुती प्रतिपादित करते. कोणत्याही निर्मितीमध्ये दोन घटक असणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ घटकुला.
आज आपण इथं थांबूयात, उद्या याच्या पुढचा भाग बघूया. धन्यवाद. वेद चक्षुला.